नमस्कार, रुचिरा जरासा हटके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. रुचिरामध्ये आज आपण palak paratha तयार करूया. जुनीच रेसिपी आहे, परत एकदा अपलोड केलेली आहे. चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी शेवटपर्यंत पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. palak paratha तयार करण्यासाठी इथे मी पाव किलो पालक घेतलेला आहे. पालक मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचा. इथे मी पालक धुवून घेतलेला आहे. पालक शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये पालक घातलेला आहे. पाण्याला एक उकळी काढून घ्यायची. एका उकळीमध्ये पालक चांगल्या प्रकारे शिजला जाईल. तर इथे पालक शिजलेला आहे. पालक बारीक असा मॅश करून घ्यायचा आहे. इथे मी हातानेच पालक अशा प्रकारे मॅश करून घेत आहे. बारीक मॅश करून घ्यायचं, एक जीव करून घेतलेला आहे. त्यानंतर 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. पालकचं पाणी पिठामध्ये घालायचं. 2 चमचे तूप घालायचं. सर्व पालकचं पाणी पिठामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं. उंडा मळून घ्यायचा. इथे मी पालकचा उंडा मळून घेतलेला आहे. उंडा 10 मिनिटांसाठी भिजवायला ठेवून द्यायचा. 10 मिनिटांनंतर पराठे तयार करून घ्यायचे. एका पराठ्या एवढा गोळा काढून घेतलेला आहे. याला दोन्ही बाजूंनी पीठ लावून घ्यायचं. याची गोल छोट्या आकाराची पोळी तयार करून घ्यायची. इथे मी गोल छोट्या आकाराची पोळी तयार करून घेतलेली आहे. याला सर्व बाजूंनी तूप लावायचं. त्यानंतर त्यावरती कोरडं पीठ पसरून घ्यायचं. घडी करून घ्यायची. दुसऱ्या बाजूने पण तूप लावायचं. दुसऱ्या बाजूने पण कोरडं पीठ पसरून घ्यायचं. परत एकदा घडी तयार करून घ्यायची. इथे मी 4 पदरी घडी तयार करून घेतलेली आहे. याच्या कडा हाताने अशा मिळवून घ्यायच्या. इथे मी त्रिकोणी आकाराचा कोन तयार करून घेतलेला आहे. उंड्याला दोन्ही बाजूनी पीठ लावायचं. कोन तसेच ठेवत पराठा लाटून घ्यायचा. पराठा सुरुवातीला कडाकडांनी लाटून घ्यायचा, त्यानंतर मध्ये लाटून घ्यायचा. तर इथे मी पराठा कडाकडांनी अशा प्रकारे लाटून घेत आहे. एका बाजूने लाटल्यानंतर दुसऱ्या बाजूने लाटून घ्यायचा. त्यासाठी पोळीपाटावरती पीठ पसरून घेतलेला आहे आणि दुसऱ्या बाजूने पराठा लाटून घेत आहे. अशा प्रकारे त्रिकोणी आकाराचा पराठा कोन तसेच ठेवत लाटून घ्यायचा. इथे मी त्रिकोणी आकाराचा पराठा तयार करून घेतलेला आहे. अशा प्रकारे छान असा palak paratha तयार करून घेतलेला आहे आणि अशाच प्रकारे सर्व पराठे तयार करून घ्यायचे. अशाच प्रकारे इथे मी सर्व पराठे तयार करून घेतलेले आहेत. मध्यम गॅसवर तवा तापून घ्यायचा आणि मध्यम गॅसवर पराठा दोन्ही बाजूंनी चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा. इथे मी तव्यावरती एक पराठा टाकलेला आहे. पराठा एका बाजूने भाजला की पलटून घ्यायचा. पराठ्याला दोन्ही बाजूंनी तूप लावून घ्यायचं. इथे मी पराठ्याला दोन्ही बाजूंनी तूप लावून घेतलेला आहे. पराठा दोन्ही बाजूंनी चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आणि अशाच प्रकारे सर्व पालक पराठे भाजून घ्यायचे.
इथे मी सर्व पालक पराठे तयार करून घेतलेले आहेत. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.